अटक.
हा, नमस्कार साहेब.
बरं, मी आता इकडे आहे कोचाईला.
Okay okay.
हां, ते कालच्या वादळामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान झालं ना, घरांचे पत्रे उडे.
पंचनामे सुरू केले साहेब. हो हो.
मी सकाळी देशमुखला फोन केला तर मग आपल्या डहाणू तालुक्यामध्ये ते सर्व धुंदलवाडी, सासवंद वगैरे तिथे जाऊन आलो.
हां हां.
तर तिथे मडके म्हणून तला तलाठे आहेत, ते गेले तिकडे सर्व पंचनामे करत आहेत.
बरं.
तिथे बेंदर आहेत, परंतु अजून पण आपल्या तलासरी तालुक्यामध्ये कुठे कुठे झालं असेल तर तुम्ही तसे आदेश द्या सर्व तलाठ्यांना.
कालच आदेश दिले साहेब आणि पंचनामे पण सुरू झाले आणि काही आपण प्रत्येकाचं करणार सर, काही कोणाला वंचित नाही ठेवणार करून.
बरं बरं बरं, ओके. हां हां, जर छोटं मोठं नुकसान झालं असेल तरी तुम्ही पंचनाम्यामध्ये घ्या त्यांना.
हो हो, करणार करणार.
येस.
तुम आणि तुम्हाला जरी कुठे निदर्शनास आलं बुवा येत राहिलं समजा, आपण कधी करू शक्यतो ठेवणारच नाही आपण.
बरं, ठीक.
आणि छोटं मोठं असं सगळ्यांना कव्हर करायला लावणार आणि आजच कंप्लीट करून घेतो.
येस येस, हो, ठीक
हो हो. आणि मी थोडंसं इलेक्शनमध्ये होतो, आमचं सिलिंग होती, मी संध्याकाळी वगैरे येणारच आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही. Yes.
Yes sir, yes sir. हो सर.
म्हणतो की जे आपल्या हातात नाही, बरोबर. काल अचानक खूप मोठं वादळ आलं आणि बऱ्याचशा आपल्या ह्या तलासरी तालुक्यामध्ये आणि डहाणू तालुक्यामध्ये घरांची मोठी पडझड झाल्याने मोठं नुकसान झालेलं आहे. काल दुपारी झरीला होतो मी आणि झरीला आता ह्या निवडणुकीच्या संदर्भात एक आपली जाहीर सभा लावलेली होती वेवजीमध्ये. तेवढ्यात खूप जोराचं वादळ आलं आणि आम्हाला समजलं नाही. संध्याकाळी मग हे सर्व कोचाईचे आणि मग डहाणूमध्ये धुंदलवाडी ह्या भागातले सर्व फोटो हे व्हॉट्सअपला आपल्या काही कार्यकर्त्यांनी फोनसुद्धा केले काल संध्याकाळी. आणि म्हणून मग सकाळी म्हटलं भेट जाऊन भेट द्यावी. मी आता धुंदलवाडी सासवण ह्या भागामध्ये होतो, तिथे मोठं नुकसान झालेलं आहे. तिथे लगेच त्याला आपल्या डहाणूच्या तहसीलदारांना फोन केला आणि तहसीलदारांना सांगितलं की लवकरात लवकर आपले जे महसूल खात्याचे अधिकारी आहेत, तलाठी असतील, सर्कल असतील किंवा ग्रामसेवक असतील, त्यांना तातडीने जागेवर पाठवून त्याचा पंचनामा केला पाहिजे आणि कोणाचाही एक पत्रा जरी तुटला असेल तर त्याची त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, ही आपण दखल घेतलेली आहे. डहाणूच्या तहसीलदारांनी तत्काळ तिथे सर्व अधिकारी पाठवले. आतासुद्धा <clears throat> तिथे तहसील आपल्या तलासरी तहसीलदारांशी मी बोललो. तलासरी तहसीलदारांनी सांगितलं की कालपासून आमचे हे पंचनामे सुरू आहेत. आपले तलाठी साहेब इथे आहेत, ते खरं म्हणजे माझ्या गावचे आहेत, माझे नातेवाईक आहेत. त्यांना पण आपण सांगितलं की कोणीही या नुकसान भरपाईपासून वंचित राहता कामा नये.
हो हो.
छोटं मोठं नुकसान झालं असेल तरी त्याची भरपाई त्याला मिळाली पाहिजे. त्याला मिळवून देण्याची पूर्णतः जबाबदारी एक लोकप्रतिनिधी, एक आपला आमदार म्हणून माझी जबाबदारी राहील. आपले सर्व कार्यकर्ते संतोष वगैरे सर्व आहेत, परंतु पंचनामा करायला करून घ्यायला विसरू नका. कोणाचा जर पंचनामा त्याच्यामध्ये जर नाही आला तर मग ते आम्हाला काय नुकसान भरपाई मिळवून देता येणार नाही.
बरोबर, हो, व्यवस्थित करू.
मग तुम्ही आम्हाला दोष देणार की अरे तुम्ही तर आले होते, तुम्ही बोलला होतात पण मिळालं नाही. तर तसं करू नका. कोणाचंही झालं असेल तर इथे सध्या मला वाटतं आज उद्या तुम्ही आहातच नाही ते, तर ते पंचनामे करून घ्या आणि ह्यांचा रिपोर्ट हा तहसीलला गेल्यानंतर मग तहसीलदारांच्या पाठीमागे लागून आपण तुमची नुकसान भरपाई मिळवून देऊया.
हो हो, उद्या दोन दिवसातच मिळाल.
तर एवढंच मला सांगायचं.
जेवढं लवकर होईल तेवढं साहेब मी माझा प्रयत्न करेन.
हो, येस.
तिकडं आहे का? जाऊ ना आपण तिकडं. ठीक आहे सर.
माझं भात अख्खा भेटणार नाही.